नमस्कार. आज मी केली होती साबुदाण्याची खिचडी. अरे तुम्ही म्हणाल साबुदाण्याची खिचडी तर सगळ्यांनाच येते, हे काय? हो, साबुदाण्याची खिचडी सगळ्यांना येते, अगदी खूप साधी सोपी आहे. पण मी आज ही वेगळ्या प्रकारे केली. तर आज मी काकडी घालून खिचडी केली होती. तर नेहमी नेहमी एकाच प्रकारची खिचडी खाऊन कंटाळा येतो उपवास असेल तर, म्हणून मी वेगवेगळ्या प्रकारची खिचडी करत असते. कधी साबुदाण्याची साधी खिचडी, कधी ही अशी काकडी घालून कधी खिचडी करते, कधी उकडलेला बटाटा घालून खिचडी छान लागते, काही जण बटाटा किसूनसुद्धा छान लागते खिचडी. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे खिचडी केली की जरा छान वाटते, जातेसुद्धा. आणि लाल भोपळा घालून खिचडी केली तर ती खूप छान लागते बरं का. लाल भोपळा आणि लाल तिखट अशी लाल खिचडी तीसुद्धा खूप सुंदर लागते. किंवा मग हिरवी मिरची, हिरवी कोथिंबीर घालून अगदी हिरवीगार खिचडी तीसुद्धा खूप सुंदर लागते. तर आज मी ही काकडी घालून खिचडी केली होती, तर खूप छान लागते. तर मी नेहमीप्रमाणे साबुदाणा भिजवून घेतला, त्याच्यामध्ये मीठ, साखर आणि दाण्याचं कूट खालीच घालून छान कालवून घेतलं. कढईमध्ये तुपाची फोडणी केली, त्याच्यामध्ये मिरची आणि जिरे घातले आणि नंतर हा साबुदाणा होता मिक्स केलेला तो घातला आणि छान परतून घातलं. थोडंसं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी काकडी किसून ठेवली होती ती घातली आणि थोडंसं परतलं तरी खूप छान लागते. काकडीचा स्वाद मस्त लागतो. आणि ज्यांना मऊ खिचडी आवडते ना तर त्यांनी अशी काकडी घालून खिचडी खरंचच करा, कारण का अगदी मऊ होते आणि खूप छान लागते. वरून थोडासा ओला नारळ घातला आणि परतली, झाली रेडी खिचडी झाली ही. कधीकधी मी शिराळीसुद्धा करते बरं का साबुदाण्याची, म्हणजे खीरच म्हणा थोडक्यात, तिखट खीर, तर तीसुद्धा छान लागते. त्याच्यामध्ये दही घालायचं आणि ती पण मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. लाल खिचडीसुद्धा आहे, लाल भोपळा घातलेली तीसुद्धा आहे, तर ती तुम्ही नक्की बघा आणि सांगा मला कशी लागते. आणि तर काही उपवासांना वरही चालत नाही, तर मी असे त्यातल्या त्याच्यात मी जरा वेगवेगळे करत असते. कधी लाल खिचडी, कधी हिरव्या मिरचीची खिचडी, कधी बटाटा घालून, कधी बटाट्याच्या काचऱ्या, कधी बटाट्याचा किस घालून आणि अशी काकडी घालून अशा वेगवेगळ्या प्रकारे खिचडी करते. आणि त्यातल्या त्यात जरा वेगळे प्रकार आणि छान वाटतं, सगळ्यांनाही आवडतेसुद्धा, घरातल्यांनासुद्धा छान आवडते, त्यांनासुद्धा आवडतेच. मग लहान मुलांना तर खिचडी खूपच आवडते, म्हणून मी अशी करते. आणि ही अशी सर्व केली मी नारळ आणि लिंबू घालून. तर तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब. धन्यवाद.